नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहोत म्हणजे कर्जमाफीच्या संदर्भात. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी लागू करण्यात आली होती आणि जवळपास 44 लाख एवढे शेतकरी पात्र केले होते आणि त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या सुद्धा झाल्या होत्या. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी लागू करण्यात आली. या कर्जमाफीच्या अंतर्गत सुद्धा जे काही उर्वरित शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपयाचं अनुदान देण्यात आलं होतं आणि जे काही उर्वरित शेतकरी होते त्या देखील शेतकऱ्यांच्या याद्या उपलब्ध झाल्या होत्या. त्या शेतकऱ्यांच्या केवायसीच्या याद्या उपलब्ध झाल्या होत्या. शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी सुद्धा करण्यात आल्या होत्या आणि शेतकऱ्यांचे जे काही भाजपचे कार्यकर्ते असेल या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे सत्कार सुद्धा करण्यात आले होते. परंतु 6 लाख शेतकरी यामध्ये वंचित होते. अशा शेतकऱ्यांना आता कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा निर्णय देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज खंडपीठांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय आणि सरकारला एक आव्हान करण्यात आलेले आहे. 6 आठवड्याच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असं एक आव्हान करण्यात आलेले आहे. आता ही नेमकी प्रक्रिया काय आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कोणत्या केली जाणार आहे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज जे काही खंडपीठ आहे त्या खंडपीठांच्या माध्यमातून सरकारला काय सुनावण्यात आलेले आहे आणि भाऊसाहेब पारखे यांच्या माध्यमातून जे काही याचिका दाखल केली होती याच्या संदर्भात काय निर्णय घेण्यात आलेला आहे याची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कोणकोणत्या जिल्ह्यात ही कर्जमाफी होऊ शकते ही सुद्धा आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि नवीन कर्जमाफी असेल जे काही आता फडणवीस सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं आम्ही सरसकट कर्जमाफी करू, या संदर्भात नेमकं काय होईल याचीही माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीच्या अंतर्गत आपल्याला जवळपास 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्यात आली होती. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी चालू करण्यात आली आणि यामध्ये 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफीचा निर्णय हा घेण्यात आला होता. आणि जे काही रेग्युलर शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नेहमी कर्ज भरल्या जात होतं, अशा शेतकऱ्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीच्या अंतर्गत जवळपास 44 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत कर्जमाफी करण्यात आली होती. परंतु यामध्ये बरेच काही शेतकरी वंचित होते, जवळपास 6 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी होती. त्यानंतर भाऊसाहेब पाखरे यांच्या माध्यमातून उच्च खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज खंडपीठाच्या माध्यमातून राज्य सरकारला म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सुनावण्यात आलेले 6 आठवड्याच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असे एक आवाहन करण्यात आलेले आहे. आता न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी आणि वर्षा वर्षा ताई जाधव यांच्या माध्यमातून जे काही न्यायमूर्ती आहेत त्यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि 6 आठवड्याच्या आत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीच्या अंतर्गत जे काही शेतकरी पात्र होते अशा 6 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे असं माहिती उच्च खंडपीठांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज खंडपीठांच्या माध्यमातून न्यायमूर्ती जाधव यांच्या माध्यमातून आणि नितीन सूर्यवंशी यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांची आता कर्जमाफी ही केली जाणार आहे. आता जे काही पूर्वी शेतकरी बाकी होते अशा शेतकऱ्यांची ही कर्जमाफी केली जाणार आहे. परंतु आता 2025 ची कर्जमाफी असेल, 2024चे जे काही रखडलेलं कर्जमाफी असेल, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्ज घेतलं होतं परंतु ते बँकेचं कर्ज भरणं शक्य झालं नाही, कारण तर सोयाबीनला जे काही भाव असतील आणि सततची नापिकी असेल, पावसाचा खंड असेल किंवा पाऊस अतिवृष्टीने जे काही शेती पिकाचं सध्याच्या परिस्थितीला नुकसान होत आहे, यातून शेतकऱ्यांच्याकडे जे काही बँकेचं कर्ज असेल ते भरण्याकरता पैसे उपलब्ध नाहीत, म्हणून शेतकरी सुद्धा कर्जमाफीची वाट बघत आहेत. आणि ज्या पद्धतीने भाजप सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं, जर आमचं सरकार आलं तर आम्ही सरसकट कर्जमाफी करू असा हा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर समिती गठीत झाली होती आणि समिती गठीत झाल्यानंतर जे काही बँकेचं कर्ज असेल आणि बँकेच्या कर्जमाफीचा जो काही डाटा असेल, म्हणजे शेतकऱ्यांचा जो काही बँकेचा डाटा असेल, किती कर्ज घेतलेले आहे, पुनर्गठन किती आहे, बाकी कर्ज किती आहे, रेग्युलर शेतकरी किती आहे, असा जो काही सर्व डाटा आहे तो समितीच्या माध्यमातून सुद्धा गठीत करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते. परंतु ही नेमकी तारीख काय असणार आहे हे अद्याप स्पष्ट झालेली नाही. परंतु 6 लाख शेतकऱ्यांची जी काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी अंतर्गत जे काही शेतकरी पात्र होते अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे. 1.5 लाख असो, 2 लाख असो, जी काही आपली कर्जमाफी बाकी असेल ती सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे. अशा पद्धतीचं उच्च खंडपीठांच्या माध्यमातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज खंडपीठाच्या माध्यमातून सुनावण्यात आलेले आहे आणि 6 आठवड्याच्या आत कर्जमाफी करावी असा निर्णय किंवा आव्हान भाजप सरकारला करण्यात आलेले आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना करण्यात आलेले आहे. आता मुख्यमंत्री साहेब याच्याविषयी काय निर्णय घेतात, शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी असेल ती निश्चितच केली जाणार आहे. कारण तर भाऊसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून जी काही याचिका दाखल केली होती याची सुनावणी झालेली आहे आणि शेतकऱ्यांची आता कर्जमाफी ही केली जाणार आहे. अशा पद्धतीचा एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं. कोणकोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी केली जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे, ही सगळी माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती लाखापर्यंत ही कर्जमाफी असणार आहे हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढील कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकार काय निर्णय घेते हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.